मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आली. या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रभर विशेष ग्रामसभेचं आयोजन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आलं होतं. poladpur तालुक्यात या अभियानाची सुरुवात गोळेगणी ग्रामपंचायतीत मोठ्या उत्साहात करण्यात आली. आयोजित विशेष ग्रामसभेत रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, गटविकास अधिकारी दीप्ती गाट, विस्तार अधिकारी चिमाजी हंबीर, सरपंच प्रकाश दळवी, ग्रामविकास अधिकारी संतोष मोरे, सतीश शिंदे यांच्यासह ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गटाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना poladpur panchayat समितीच्या गटविकास अधिकारी दीप्ती गाट यांनी अभियानाचे मुख्य घटक सुशासन युक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन तयार करणं, सक्षम पंचायत स्वनिधी, सीएसआर आणि लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, जलसमृद्धी, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणं, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय, लोकसहभाग आणि श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, नाविन्यपूर्ण उपक्रम याची माहिती उपस्थितांना देऊन अभियानात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ गोळेगणी पंचायतीत केला असून समारोप देखील ग्रामपंचायतीच्या पारितोषिकाने इथेच होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. आपापसातील मतभेद विसरून गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निकषांमध्ये ग्रामपंचायतीस बसण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करावे असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी उपस्थितांना केलं. संत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा आणि संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या अभियानांची माहिती यावेळी दिली. poladpur तालुक्यातील ग्रामपंचायत ही जिल्हास्तरावर बक्षीस मिळवेल असा विश्वास देखील याप्रसंगी चंद्रकांत कळंब यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदर्श शिक्षक सचिन दरेकर तर आभार प्रदर्शन ग्रामविकास अधिकारी संतोष मोरे यांनी केले.